अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. 1 फेब्रुवारी माघ पौर्णिमा आहे. माघ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे पुण्याचा महासागर. या दिवशी केलेली छोटीशी सेवा सुद्धा आयुष्याला मोठा वळण देऊ शकते. माघ पौर्णिमा म्हणजे श्रद्धा, संयम आणि शुद्धतेचा दिवस. या दिवशी देव, देवता, ऋषी, मुनी आणि पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी केलेली सेवा नक्कीच देवी देवतांपर्यंत पोहोचतात. असल्यास तर या दिवशी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठावे. माघ पौर्णिमेला विशेष करून स्नान, दान, जप याला फार महत्त्व आहे. या दिवशी नदीवर जाऊन जर अंघोळ केली तर खूपच चांगले आणि नसेल शक्य तर घरातच गंगाजल टाकून पाण्यामध्ये अंघोळ केली तर उत्तम. कारण गंगाजल टाकून जेव्हा आंघोळ करतो तर गंगा स्नानासारखी मानली जाते. तर आंघोळीनंतर सर्वात आधी सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. पाण्यात थोडे तांदूळ, हळद, कुंकू, फूल एखादी असेल तर सूर्याला पाहून मनात प्रार्थना करावी, माझ्या जीवनातील अंधार दूर कर, मला योग्य दिशा दाखव आणि सूर्याला एक लोटा पाणी अर्पण करावे. यानंतर आपल्या कुलदेवतेचे या दिवशी नक्की स्मरण करावे. आई कुलदेवी देवासमोर मनातील इच्छा बोलून दाखवावी. कुलदेवी सेवा कशी करावी हे नंतर आपण अजून बघणारच आहे. पण माघ पौर्णिमेला दान फार महत्वाचे आहे. माघ पौर्णिमेला दान फार महत्वाचे आहे. अन्नदान, जल दान, वस्त्र दान जे शक्य असेल ते करावे. गरीब माणसाला भाकरी भाजी दिली तरी ही खूप मोठी सेवा ठरते. गाईला भाकर खायला घातली तरी पुण्य मिळते. आज शक्य असेल तर मीठ, साखर, तेल किंवा धान्य दान करावे. दान करताना देऊ की नाही असा विचार न करता आपल्या स्व इच्छेने द्यावी. देव मला देण्याची ताकद देतो ही भावना ठेवावी आणि दान करावे. या दिवशी स्वामी समर्थांचे नक्कीच एक पारायण करावे. या दिवशी स्वामींची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे, पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. पितरांसाठी एक लोटा जल नक्कीच अर्पण करावे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये नक्कीच श्रीहरी विष्णूंचा वास असतो. तर या दिवशी पिंपळाला एक लोटा पाणी अर्पण करून दूध वाहून त्यांची मनोमन पूजा करायची आहे. माघ पौर्णिमेला उपवास केला तर फारच चांगले, पण उपवास न जमल्यास सात्विक अन्न घ्यावे. पण या दिवशी मांसाहार करू नये. संध्याकाळी पुन्हा देवासमोर. तर माघ पौर्णिमा हा दिवस कुलदेवतेसाठी खूपच महत्त्वाचा असतो. या दिवशी कुलदेवीचे आपल्या भक्तांकडे विशेष लक्ष असते असे मानले जाते. कित्येक वेळा आपल्याला अडचणी येतात, काम अडते, घरात अस्वस्थ वाटते, पैसा टिकत नाही, मुलांचे शिक्षण, आरोग्य, अशा वेळी कुलदेवीची सेवा केली तर नक्कीच कुलदेवी हळूहळू मार्ग मोकळा करतो. आपल्या मनामध्ये कुलदेवतेचे नाव मनात घ्यावे, तिचे स्मरण करावे. आई, मला आज तुझ्या सेवा नीट करता येऊ दे, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर माफ कर, अशी मनापासून प्रार्थना करावी. यानंतर कुलदेवीसमोर लाल किंवा पिवळा कपडा अंतरावा. आई महाकाली, महालक्ष्मी, आई रेणुका माता, तुळजा भवानी, जी कोणती तुमची आहे कुलदैवत, आई एकविरा माता, जी कोणती आहे तुमची कुलदैवत, तिचा या दिवशी मनापासून जप करावा. तिला हळद कुंकू लावावे, फूल अर्पण करावे. तिच्या समोर या दिवशी ओटी सुद्धा भरणे खूप उत्तम मानले जाते. या दिवशी ओटी भरायची असेल तर आपल्या कुलदेवीला जवळपास मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन नक्कीच ओटी भरावे. नसेल शक्य तर घरीच कुलदेवीला नक्कीच ओटी भरावे. घरी तुपाचा दिवा नक्की लावावा कुलदेवी समोर आणि आई माझ्या घरात प्रकाश ठेव, अंधार दूर कर असे मनोमन प्रार्थना करावी. यानंतर कुलदेवीला आई माझ्या घरात सुख दे, आई माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, आई माझ्या अडचणी दूर कर. माघ पौर्णिमेला कुलदेवीला गोड नैवेद्य खूप प्रिय असतो. घरात गूळ, पोळी, साखर, भाजी, शिरा, खीर जे शक्य असेल ते नक्कीच नैवेद्य करावा. नैवेद्य करताना आपल्या मनातून नैवेद्य देवीला अर्पण करावे. यानंतर कुलदेवीची आरती म्हणावी. शक्य असल्यास तर सकाळी किंवा संध्याकाळी ज्या टाइमला तुम्हाला जमेल त्या टाइमला एकदा तरी कुलदेवीची आरती करा. दोन्ही टाइमला केली तर उत्तम. यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे नवस आणि क्षमा. कुलदेवी समोर बसून शांतपणे बोलावे. आई माझ्याकडून जाणून अजाणून काही चुक्या झाल्या असतील, पूजा राहिली असेल, नियम तुटले असतील तर मला माफ कर. आजपासून मी तुझी सेवा श्रद्धेनं करेन. माघ पौर्णिमेला खास करून दीपदान करावे. घराच्या मुख्य दरवाजासमोर दिवा लावावा. हा दिवा कुलदेवीला समर्पित करावा. यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. या दिवशी शक्य असेल तर स्त्रीला एखाद्या साडी, कुंकू दान करावे. सुवासिनीला हळद कुंकू द्यावे. हळद कुंकू म्हणजे लावावे. कुलदेवीला फार हे सेवा केलेली प्रिय आहे. कुलदेवीचे श्री सुक्तम, दुर्गा स्तोत्रम याचे पाठ नक्की करा. आई महालक्ष्मीचे स्तोत्र, कुंकुमार्चन या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. माघ पौर्णिमेला काही गोष्टी टाळायच्या सुद्धा आहे. विनाकारण कोणाशीही भांडण करू नका. या दिवशी कुलदेवीच्या सेवा केल्यास घरातील अडथळे कमी होतात. लग्नात येणारे सुद्धा अडथळे कमी होतात. लग्न जमत नसेल यासाठी कुलदेवीची सेवा करणे खूप गरजेचे आहे. तुमचे जे कोणते कुलदेवी आहे, दैवत आहे, त्यांची पूजा आराधना या दिवशी करा. या दिवशी हवन जर कोणाला करायचे असेल तर नक्कीच खूप उत्तम दिवस आहे. या दिवशी हवन सुद्धा करायचे आहे.
करायची इच्छा असेल तर नक्कीच हवन केले तर फार चांगले. कुलदेवी ही फक्त देवता नाही, ती आपल्या घराची आई आहे. आईला जशी आपण मन मोकळे करून सांगतो तसेच कुलदेवीशी बोलावे. सेवेच्या शेवटी हात जोडून आई तुझी कृपा सदैव आमच्यावर ठेव, आमचा मार्ग चुकू देऊ नको, इतके म्हणले तरी सेवा पूर्ण झाली. माघ पौर्णिमेच्या दिवशी मनापासून केलेली कुलदेवीची सेवा पुढील अनेक महिन्यां पुढील अनेक दिवसांचे येणारे संकट हलके करते. श्रद्धा ठेवा, आई कधी दुर्लक्ष करत नाही. म्हणून या दिवशी कुलदेवीची नक्कीच सेवा करा. तर आपल्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये साधा दिवा लावा. आई कुलदेवी नाव माहीत नाही पण तूच माझी आई आहेस असे मनात म्हणावे आणि भावना खरी असेल तर सेवा नक्कीच ती आई स्वीकारते. या पौर्णिमेला अमावस्येला सुद्धा हा छोटासा संकल्प करावा. आजपासून मी माझ्या कुलदेवीची सेवा नाव माहीत नसले तरी श्रद्धेनं करेन. जोवर मला योग्य माहिती मिळत नाही तोपर्यंत मी ही सेवा करेल. सेवा मातृरूपानं नमस्कार करावा आणि आई कुलदेवी नमो नमः, श्री आई कुलदेवी नमो नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा. कुलदेवी माहीत नसताना कधी सेवा करावी तर ते नीट समजून घ्या. सकाळी आंघोळ केल्यावर रोज आई कुलदेवी नमो नमः या मंत्राचा जप करावा. आपल्या देवघरामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावर सुपारी ठेवावी. सुपारी कुलदेवीच्या नावाची म्हणून ती ठेवावी. आपल्या देवघरामध्ये एक सुपारी स्वच्छ तिला अभिषेक घालून कुलदेवी नमो नमः या मंत्राचा जप करून थोडेसे तांदूळ घेऊन त्या तांदळावरती तिची कुलदेवी स्वरूप स्थापना करावी आणि समोर दिवा लावून आई तू माझी कुलदेवी आहेस, तू माझे रक्षण कर, तू मला योग्य मार्ग दाखव. यानंतर पाणी अर्पण करा, तिला नैवेद्य दाखवा, हळद कुंकू फुल वाहा. या सेवेत कोणतीही कठीण सेवा नाही आहे, साधी सेवा आहे. मन आपलं स्थिर ठेवून आई भवानी नमः, आई जगदंबे नमः, आई महाकाली नमः, कुलदेवी नमो नमः, प्रसन्न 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 असं म्हणून आई मला तू प्रसन्न हो असं म्हणून 108 वेळा जप करायचा आहे. या दिवशी एक गोष्ट आवर्जून करावी, घरातला पहिला घास गाईला द्यावा. गाय नसेल तर कुत्रा, पक्षी यांना अन्न द्यावे. हे सुद्धा कुलदेवीची सेवाच आहे. आपण रोज जर तिचे स्मरण केले तर नक्कीच स्वप्नातून ती एकदा तरी दर्शन देतील. की कधी कधी कुलदेवी माहीत नसते हेही एक संकेत असतो. आई स्वतः योग्य वेळी ओळख करून देते. स्वप्नातून असो, कोणत्याही घटनेतून असो, योगायोगातून कोणी ना कोणी आपल्याला अशा व्यक्ती मिळतो की त्यातून आपल्याला आपली कुलदेवी माहिती होते. म्हणून आपलं मन कुठेही अधीर न करता दर पौर्णिमेला, अमावस्येला अशी साधी सेवा करत राहा. मन शुद्ध ठेवा, विचार स्वच्छ ठेवा. हळूहळू घरात शांतता येते, आपलं मन स्थिर होते आणि अडथळे कमी होऊन नक्कीच अचानक कुठून तरी कुलदेवीची माहिती मिळते. सेवेच्या शेवटी हात जोडून इतकंच म्हणते की आई, नाव माहीत नसेल तरी माझी श्रद्धा खरी आहे. माझ्या घराचे रक्षण कर, माझ्या पिढ्यांचे रक्षण कर. इतके मनापासून म्हणले तरी सेवा पूर्ण झाली. लक्षात ठेवा, कुलदेवी ही नावाची नाही, ती आपल्या भावनेची आई आहे. म्हणून आपली जे konte जवळपास देवीचे मंदिर असेल घराच्या, तर ती ग्रामदैवत म्हणून तिची सुद्धा त्या दिवशी पौर्णिमेला आपल्याला सेवा करायची आहे. तिला सुद्धा पाणी अर्पण करायचं आहे. तर ग्रामदैवत सुद्धा ती पण एक आई आहे, तर तिची सेवा करा, तर ती सुद्धा आपल्याला मार्ग दाखवणार आपली कुलदेवी शोधण्यासाठी. आपल्या कुलदेवीची सेवा, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा, लक्ष्मी नारायणाची सेवा, अशा सर्व सेवा या माघ पौर्णिमेला घडू द्या. आणि नक्कीच सायंकाळी घराच्या बाहेर एक दिवा लावायला विसरू नका. तर माहिती नक्कीच योग्य असेल वाटली असेल तर नक्कीच एक लाईक करा. श्री.